नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळेसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण आपण दर महिन्याला इंधन, भाजीपाला व पूरक आहार याची डाग आपल्याला द्यावी लागते. तर या इंधन, भाजीपाला आणि पूरक आहार यामध्ये शासनाने सुधारणा केलेली आहे आणि सुधारित दर कोणते, तर ते आज आपण बघणार आहोत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इंधन, भाजीपाला सुधारित दर 1 मार्च 2025 पासून हे दर लागू झालेले आहे. तर आता आपल्याला शालेय पोषण आहाराची डाग 1 मार्च पासून सुधारित दराने बनवावी लागणार आहे. तर मित्रांनो, हे शालेय पोषण आहारासंबंधी एक पत्र आहे. हे पत्र आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रतिविद्यार्थी दरांमध्ये सुधारणा करण्याबाबत दिनांक 4 मार्च 2025 चे पत्र आहे. कारण यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी मधील प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक आणि 12 ग्रॅम प्रथिने युक्त तसेच सहावी ते आठवी मधील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 700 उष्मांक व 20 ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रति विद्यार्थी वर्गासाठी 100 ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 150 ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. तर हे पत्र मी पूर्ण वाचणार नाही, तर आपण महत्वाचा टॉपिक बघणार आहोत. शासन निर्णय नंबर 1, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरात मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या बॉक्समध्ये प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा रुपये 6 रुपये 19 पैसे आणि उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी 9 रुपये 29 पैसे. परंतु मित्रांनो, दर महिन्याला आपण जी डाक देतो, तर या ठिकाणी इंधन, भाजीपाला आणि पूरक आहार याचे रेट दिलेले आहे आणि या रेटनुसारच आपल्याला कार्य करायचं आहे.
या ठिकाणी. तर अनुक्रमांक लाभार्थी प्राथमिक आणि खाली आहे उच्च प्राथमिक. लाभार्थी अनुज्ञेय आहार 6 रुपये 19 पैसे, त्यातला धान्यादी माल पुरवण्यासाठी खर्च 3 रुपये 83 पैसे आणि इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च 2 रुपये 36 पैसे. म्हणजे याचाच अर्थ असा की पूर्वी 2 रुपये 8 पैसे जो दर होता तो वाढून आता 2 रुपये 36 पैसे झालेला आहे. तर 2 रुपये 36 पैशाने 1 ते 5चे आपल्याला टपाल बनवावे लागणार आहे. आणि या ठिकाणी उच्च प्राथमिक 9 रुपये 29 पैसे अनुज्ञेय आहार खर्च, त्यासाठी धान्यादी माल पुरवण्यासाठी खर्च 5 रुपये 75 पैसे आणि इंधन भाजीपाला यासाठी लागणारा खर्च 3 रुपये 54 पैसे. तर वरच्या वर्गाची डाक आपल्याला 3 रुपये 54 पैशाने बनवावी लागणार आणि खालच्या वर्गाची डाक 2 रुपये 36 पैसे यानुसार बनवावी लागणार. तर मित्रांनो, हे शासनाने 1 मार्च 2025 पासून सुधारित दर लागू केलेले आहे आणि याखाली अवर सचिव महाराष्ट्र शासन प्रमोद पाटील यांची स्वाक्षरी आहे. तर अशा प्रकारचा हा मित्रांनो एक GR होता. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्या माहितीस्तव घेऊन येत असतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.